नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग असणार आहे गडकिल्ले आणि मंदिर भ्रमंतीचा. तर चला मग सुरुवात करूया. आम्ही सुरुवातीला गेलो होतो सज्जनगडावर. इथे 11 मारुतीची मंदिरं आहेत आणि इतरही बरीच मंदिरं आहेत. तसंच भक्तनिवास वगैरे सगळ्या गोष्टी इकडे आहेत. आणि सज्जनगडावर येताना आम्ही चंद्रही पाहिला आणि इथे सूर्योदय पाहायला थांबलो होतो. आणि सूर्योदय पाहताना रंगांची उधळण आणि आजूबाजूचा परिसर हे इतकं छान होतं की ते फक्त पाहतच बसावं असं वाटत होतं. आणि मग थोडंफार सूर्योदयाचा टाईमलॅप्स आणि इतर व्हिडिओज काढले. आणि इथला सूर्योदय खूपच छान वाटत होता. एकदम गडावरचा सूर्योदय छानच वाटतो नेहमीच, त्यामुळे बऱ्याचदा ट्रेक्स हे सनराईज ट्रेक असतात. तर तुम्ही अनुभव घ्या या गोष्टींचा, छान वाटतं. तर हा ट्रेक होता अंतर्नाथसोबतचा गडकिल्ले व मंदिर भ्रमंती. आणि साताऱ्याचं वैभवच खूप आहे, म्हणजे इकडे मंदिरं आणि गडकिल्ले या सगळ्या गोष्टी आहेतच, पण मंदिरांची जी कलाकुसर वगैरे आहे ते पण खूप मस्त आहे. आणि हा आजूबाजूचा परिसर किंवा सिटी म्हणू शकतो आपण. आणि त्यात आपला सूर्य एकदम मस्त दिसतोय. आणि आम्ही गेलो होतो 26 जानेवारीच्या दिवशी, तिकडे होता झेंडावंदनाचा कार्यक्रम, तोही आम्ही अटेंड केला. दरवर्षी आम्ही आवर्जून अटेंड करतोच, पण यावर्षी माहीत नव्हतं मिळेल का नाही अटेंड करायला, पण योग्य वेळी तिथे असू की नाही हे माहीत नव्हतं, पण लकीली आम्हाला झेंडावंदनही अटेंड करता आलं, त्यामुळे खूपच छान वाटलं. आणि त्यानंतर आम्ही सज्जनगडावरून उतार होताना कज्जी आजोबांच्या दुकानातून थोडी खरेदी केली आणि त्यांचा फोटोही काढला. आणि ते म्हटले, काढ फोटो आमचा तरी कोण लाड करणार आहे. हे ऐकून थोडंसं भारावल्यासारखं झालं. गडावरून उतरताना अशा पायऱ्यांच्या बाजूला हे मस्त असं चाफ्याचं झाड होतं, जे की खूपच छान दिसत होतं आणि लक्ष वेधून घेत होतं. त्यानंतर आम्ही पुढे वळालो आणि आलो अजिंक्यतारा या किल्ल्यावर, या गडावर. आणि इथे असं मोठं असं नाव आहे अजिंक्यतारा आणि इथून पूर्ण सिटी दिसते, सातारा सिटी. पूर्ण दूर दूरपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत घरं आहेत. आणि मग त्याचेच हे काही काही क्लिप्स अजिंक्यतारा या किल्ल्यावरचे. इकडे आकाशवाणीचं केंद्रही आहे साताऱ्यातलं. आणि त्यानंतर ना आम्ही आलो संगम माहुली इथे. आणि इथलं हे जे मंदिर आहे ते खूपच सुंदर आहे, म्हणजे त्याची जी कलाकुसर आहे ती खूपच सुंदर आहे. इथे प्री वेडिंग्स चालू होते तेव्हा. आणि त्यानंतर ना आम्ही आलो 12 मोटीची विहीर पाहायला. याला एकूण 12 मोट आहेत.
तर तुम्ही पाहू शकता त्या मोठेच्या विहिरीसाठी पण किती कलाकुसर केलेली आहे, म्हणजे नक्षी म्हणा किंवा त्याचे जे खांब आहेत तेही. आणि ही प्रचंड मोठी आहे आणि बऱ्याच साईडनी आपण त्याचे व्ह्यूज बघू शकतो ती कशा प्रकारे दिसते ते. आणि त्यानंतर आम्ही आलो होतो भैरवनाथ मंदिर किकली इथे. इथलंही मंदिर खूपच छान होतं, मोठं होतं आणि आजूबाजूचा परिसरही छान होता. तर हे तुम्ही बघू शकता. इथे जरा ऊन झालं होतं त्यामुळे पण ठीक आहे. त्यानंतर ना आम्ही आलो नाना फडणवीस वाडा येथे, मेणवली आणि मेणवलीचा घाट. आणि हा वाडा पण खूपच मस्त आहे आणि त्याच्या ज्या ज्या गोष्टी होत्या विशेष त्या खूपच छान होत्या. म्हणजे बऱ्याच गोष्टी आम्ही इथे पाहिल्या. त्यापैकी त्यांची जी कलाकुसर होती आणि विशिष्ट गोष्टींसाठी जी विशिष्ट बांधणी होती ते खूपच छान होतं. आणि इथे माझघर होतं आणि इथे हळदी कुंकवाचा वगैरे कार्यक्रम व्हायचा, त्याच्यासाठीची सगळी सजावट वगैरे. आणि हे जे कलर्स होते हे नॅचरल कलर्स होते आणि ते अजूनही टिकून राहिलेत, हे खूपच छान होतं. त्यानंतर आम्ही आलो मेणवली घाटावर आणि इथेही दर्शन घेऊन मग पुढे निघालो वाईच्या गणपतीला. आणि वाईच्या गणपतीच्या इथले शूटिंग्ज नाही आहेत माझ्याकडे, पण तुम्ही पाहू शकता हे जे आत्तापर्यंत मी शूट केलं आहे ते. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि सातारा एकदा नक्की फिरून या.